मिरज तालुक्यातील लिंगनूर सर्वसेवा सहकारी सोसायटीची सत्तांतरानंतर जोरदार घौडदौड चालू असून सोसायटीची सर्वसाधारण वार्षिक सभा नुकतीच पार पडली. या सभेत गतवर्षीपेक्षा याही वर्षी सभासदांना चांगल्या प्रकारे डिव्हिडंड देण्याचा निर्णय घेण्यात आला. सत्तांतरापूर्वी अनेक वर्षाच्या कालावधीत एखाद दुसरा अपवाद वगळता या सोसायटीच्या सभासदांना लाभांश मिळाला नव्हता. मात्र अलीकडेच लिंगनूर गावचे धडाडीचे लोकनियुक्त सरपंच मारुती उर्फ पिंटू पाटील यांच्या नेतृत्वाखाली सोसायटीत सत्तांतर झाल्यानंतर सोसायटी नफ्यात येऊन शेतकरी सभासदांच्या विकासाच्या दृष्टीनं चौफेर घौडदौड चालू आहे. सोसायटीचा भाग भांडवलात आणि कर्ज वाटपात प्रचंड अशी वाढ झाली असून सोसायटीची कर्ज वसुली ही 100% आहे, हे विशेष म्हणावं लागेल. अशा या नव्यानं शेतकरी, सभासद, नागरिक यांच्यासाठी यशस्वी वाटचाल करत असलेल्या लिंगनूर सर्वसेवा सहकारी सोसायटीची वार्षिक सभा नुकतीच खेळीमेळीच्या उत्साही वातावरणात संपन्न झाली. यावेळी भरघोस डिव्हिडंड देण्याचा निर्णय जाहीर केल्याने सभासदांनी आनंद व्यक्त केला. या सभेत सोसायटीतील सत्ताधारी गटाचे नेते व लोकनियुक्त सरपंच मारुती उर्फ पिंटू पाटील यांच्यासह chairman Maruti Bagi, vice chairman Ajit Naik, संचालक लक्ष्मण पाटील, संचालक अप्पासो मगदुम, रामगौडा पाटील, सदाशिव जाधव, कृष्णा चौगुले, महादेव नागणे, सहदेव क्षीरसागर, मारुती शिंदे, सुवर्णा मगदुम, वासुमती मगदुम यांच्यासह सभासद शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.